नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला मोठं यश आलं. सरकारने राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात जी आर काढला. तसेच जरांगे पाटील यांच्या अन्य काही मागण्या देखील मान्य करण्यात आल्या. मात्र आता सरकारच्या जी आरला ओबीसी समाजामधून जोरदार विरोध केला जात आहे. ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी ओबीसी समाजाची माहिती आहे अशी माहिती आहे. त्याचबरोबर सरकारने काढलेल्या जी आरच्या पार्श्वभूमीवर आज ओबीसी नेते छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी मोठा दावा केलाय. आज भुजबळ यांची पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मोठा दावा केल्यामुळे मराठा समाज मागास नाही असं म्हणत कोर्टात म्हटलं गेलं. प्रति प्रतिज्ञापत्रावरून मराठ्यांना ओबीसी टाकता येत नाही, जाणून बुजून खोटं प्रमाणपत्र दिलं जात आहे. जरांगेंनी पात्र शब्द काढायला लावला, दुसऱ्या जी आर मधून शब्द काढला. जरांगे म्हणाले की मी स्वतः जी आर काढून घेतला असं यावेळी भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी जी आर संदर्भात मोठा दावा केलाय. हा जी आर मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागता शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि हा जी आर काढला गेला. सध्याची स्थितीमध्ये ओबीसीमध्ये साडेतीनशे पेक्षा जातीचा समावेश आहे, त्यामुळे त्यांच्या हक्कावर गदा येऊ शकते. या जी आरमध्ये समाज अशब्द प्रयोग करत आहे असंही भुजबळ यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.